मराठवाड्यामधल्या अनेक ठिकाणी भूकंपाचे धक्के. नांदेड, परभणी, हिंगोलीत चार पूर्णांक दोन रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप. भूकंपाचा केंद्रबिंदू आखाडा बाळापूरपासून पंधरा किलोमीटर अंतरावर. हिंगोली जिल्ह्यात भूकंपाचे दोन धक्के. जिल्ह्यामध्ये तीन पूर्णांक सहा आणि चार पूर्णांक पाच रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप. भूकंपामुळे दांडेगाव इथे सिमेंटच्या घरांना तडे गेल्याची माहिती. मुंबईत काल दोन हजार चोवीस सालच्या सर्वात उष्ण दिवसाची नोंद. मुंबईतलं कमाल तापमान अडतीस पूर्णांक सात अंशांवर. पुढचे दोन ते तीन दिवस तापमान चाळीशीच्या जवळपास राहील. राज्यात पाणी टंचाईचं संकट. ऐन निवडणुकीच्या काळात तीन हजार गावं टँकरग्रस्त. राज्यातल्या धरणांमध्ये जेमतेम चाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक. उद्यापासून मुंबई विद्यापीठाच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या उन्हाळी सत्राच्या परीक्षा. एक लाखापेक्षा अधिक विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र वितरित. उद्धव ठाकरे शिवसेना जनसंवाद सभेच्या निमित्तानं सांगली दौऱ्यावर. वसंतदादा पाटील यांच्या स्मृतीस्थळी जाऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेणार. तर मिरजमध्ये संध्याकाळी ठाकरेंची सभा. शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील यांची माहिती. भाजप नेत्या पंकजा मुंडे अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. भाजपचे माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देणार. भाजपकडनं माढा लोकसभेच्या उमेदवारीसाठी मोहिते पाटील परिवार गंभीर. आज तिसऱ्या दिवशी साताऱ्याच्या माण तालुक्यात धैर्यशील मोहिते पाटील दौरे करणार. आज सकाळी दहा वाजता मुंबईत महाविकास आघाडीची बैठक. या बैठकीत जागा वाटपासंदर्भात निर्णयाची शक्यता. मुंबईत आज होणाऱ्या महाविकास आघाडीच्या बैठकीचं वंचितला निमंत्रणच नाही. निमंत्रण मिळेल याबाबत अजूनही वंचित सकारात्मक. निमंत्रण मिळालं तर बैठक आणि पत्रकार परिषदेला वंचित आपला प्रतिनिधी पाठवेल. भाजपच्या विविध आघाड्यांची भाजप प्रवेश कार्यालयामध्ये आज सकाळी अकरा वाजता बैठक. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडेल. महायुतीची बैठक लवकरच पार पडेल. बैठक झालेली असली नसली तरी आम्ही सर्वजण उत्तम संपर्कात आहोत. जेव्हा बैठक होईल तेव्हा आम्ही सूचना देऊ. बैठकीच्या मुद्द्यावरती देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. एनडीएमध्ये आणखी काही पक्षांना सामावून घेण्याचा प्रयत्न अमित शहांकडून सुरू आहे. त्या संदर्भात मनसेची सुद्धा चर्चा केली जाते, अजित पवारांची माहिती. भारतीय जनता पक्ष उर्वरित जागांवरती लवकरच आपले उमेदवार घोषित करेल. लोकांची इच्छा आहे की चांगलं सरकार यावं, त्यासाठी नरेंद्र मोदींवरती लोकांचा विश्वास आहे, केंद्रीय राज्यमंत्री अर्जुन मुंडा यांचं वक्तव्य. लोकसभा जागावाटपाची बोलणी एक ते दोन दिवसात. शुक्रवार किंवा शनिवारी सर्व अठ्ठेचाळीस जागांचं सन्मानजनक वाटप होईल, सुनील तटकरेंचं वक्तव्य. नागपूर विमानतळावरील व्हीआयपी कक्षात देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि राजू पारवे यांच्यात बैठक. मुंबईमध्ये मोठी घडामोड घडण्याची शक्यता. भाजप मनसे युती होणं चांगलं, राज ठाकरेंच्या येण्यामुळे फायदाच होईल, अशोक चव्हाणांचं वक्तव्य.
उदयनराजे भोसले पुन्हा एकदा सातारा लोकसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक. भाजपकडनं साताऱ्याच्या उमेदवारीचा निर्णय होत नसल्यामुळे दिल्लीला जाऊन वरिष्ठ नेत्यांना भेटणार. लातूर मतदारसंघासाठी काँग्रेस नवीन चेहऱ्यांना मैदानामध्ये उतरवण्याच्या तयारीत. डॉक्टर शिवाजी कागडे यांना काँग्रेसकडनं लातूर मतदारसंघासाठी प्रथम पसंती. कार्यकर्त्यांशी संवाद साधून रामराजे निंबाळकर आज आपली दिशा निश्चित करणार. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तिकीट. रणजितसिंह यांच्या उमेदवारीला रामराजे गटाचा विरोध. माढा लोकसभेसंदर्भात भाजपमधील कुणीही आमच्याशी संपर्क साधलेला नाही. आमचा उमेदवार जवळपास निश्चित आहे. योग्य वेळेला नाव जाहीर करू, जयंत पाटील यांचं वक्तव्य. कोणत्याही पक्षाकडे उमेदवारी मागितलेली नाही आणि निवडणूक लढवण्यास अजिबातच इच्छुक नाही. मतदारसंघात मंत्री म्हणून काम करतोय. यवतमाळ लोकसभेबाबत संजय राठोड यांचं वक्तव्य. उमेदवारी न मिळाल्यामुळे भाजपचे खासदार उन्मेष पाटील महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याची चर्चा. मात्र आपण प्रामाणिकपणे भाजपचं काम करत राहू, उन्मेष पाटील यांची प्रतिक्रिया. अमरावतीची जागा भाजपच लढवेल. गेली पाच वर्ष नवनीत राणा भाजपसोबत होत्या. देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. नवनीत राणा भाजपकडनं निवडणूक लढवणार का याबाबत चर्चांना उधाण. अमरावती लोकसभा लढवण्यासाठी उद्धव ठाकरे गटही आग्रही. राणा दाम्पत्यानं वेळोवेळी उद्धव ठाकरेंच्या केलेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी ही जागा ठाकरे गटानं लढवावी, पदाधिकाऱ्यांची मागणी. आमदार रवी राणा मुंबईसाठी रवाना, मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. लोकसभा निवडणुकीसंदर्भात मुख्यमंत्र्यांसोबत करणार चर्चा. आपल्याला संपवण्यासाठी पंतप्रधान मोदी आणि भाजपला कचरा जमा करावा लागतोय. बुलढाण्यातल्या सभेत उद्धव ठाकरेंचा मोदींवरती हल्लाबोल. मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत, त्यांनी राज्यात भांडणं लावून देऊ नयेत, ठाकरेंचं वक्तव्य. पुढच्या सहा महिन्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल, मेहकरच्या सभेत संजय राऊत यांचा दावा. पंतप्रधान नरेंद्र मोदींना औरंगजेबाची उपमा देण्याची हिंमत उद्धव ठाकरेंचं कामगार करतो, पण गेल्या अडीच वर्षात उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम हे टिपू सुलतानपेक्षा कमी नव्हतं, नितेश राणेंची बोचरी टीका. हिंदुत्व आणि ठाकरे हे समीकरण आहे, पण उद्धव ठाकरे त्याला काळीमा फासतायत. औरंगजेबानंतर खरा सत्ता पिपासू कोण असं विचारलं तर गल्लीतली मुलं सुद्धा उद्धव ठाकरेंचंच नाव घेतील, भाजपचे नेते संजय पांडेंचा हल्लाबोल. मोदींची तुलना औरंगजेबाशी करणं हा वात्रटपणा. संजय राऊत हा वात्रट माणूस आहे. संपूर्ण भारतात सकाळचा भोंगा अशी त्यांची ओळख आहे. केवळ करमणूक म्हणून लोक त्यांच्याकडे पाहतात, खासदार प्रताप जाधव यांचा टोला. बुलढाण्यामध्ये काँग्रेस आणि शरद पवार गट निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नाही, त्यांना उमेदवारच मिळत नाहीये म्हणून ती जागा ठाकरेंच्या गळ्यात बांधली जाते, खासदार प्रतापराव जाधवांची टीका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेनेचे नेते आहेत, पण आपल्याच पक्षातल्या नेत्यांवरती त्यांचं नियंत्रण नाही, त्यांच्याच पक्षातले नेते त्यांचं ऐकत नाहीत, राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपेंची टीका.
शिवाजीराव आढळरावांच्या चौथ्या पक्षप्रवेशाला शुभेच्छा. अजित पवारांनी उमेदवारी जाहीर करताच अमोल कोल्हेंनी आढळरावांना डिवचलं. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघासाठी एकाही उमेदवारानं अद्याप फॉर्म भरला नसल्याचं समोर. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पस्तीस व्यक्तींनी एकोणऐंशी फॉर्म्स घेतलेत. बारामती लोकसभेमध्ये बंडखोरीच्या पवित्र्यात असलेल्या विजय शिवतारेंना शांत करा, अन्यथा आम्ही मावळ लोकसभेत शिंदे गटाचे संभाव्य उमेदवार श्रीरंग बारणेंचा प्रचार करणार नाही. पिंपरी चिंचवडमधील अजित पवार गटातल्या लोकांचं मुख्यमंत्र्यांना इशारा वजा पत्र. महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये वर्धा मतदारसंघ राष्ट्रवादीला दिल्यामुळे काँग्रेसचे इच्छुक उमेदवार नाराज. काँग्रेसचा वारसा असलेला वर्धा मतदारसंघ पक्षानं स्वतःकडे ठेवला नाही हे दुर्दैव, राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांचं वक्तव्य. गटातटाच्या राजकारणाला रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड जबाबदार. अमोल मिटकरींचा रोहित पवार यांच्यावर हल्लाबोल. रोहित पवार राष्ट्रवादी सोडायला तयार होते, पण जयंत पाटील सर्वेसर्वा होतील या भीतीनं ते पक्षात कायम आहेत, मिटकरींचा आरोप. अजित पवारांना महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय महागात पडलाय. काम करू दिलं जात नसल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये रोष, बबन गीतेंचं विधान. काही दिवसांपूर्वी बबन गीतेंनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायव्यवस्था आहे, त्यांच्या आदेशाचं पालन राष्ट्रवादी काँग्रेसकडनं केलं जाईल. सुप्रीम कोर्टानं लोकसभा निवडणूक त्याच चिन्हावरती लढवा असंही सांगितलंय. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाबाबत अजित पवार यांची प्रतिक्रिया. शरद पवार गटाच्या पक्षचिन्हाबाबत सुप्रीम कोर्टानं घातलेल्या अटी मान्य, खासदार सुप्रिया सुळेंकडनं कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत. चार जूनला दुपारी दीड वाजता एक ब्रेकिंग न्यूज लावावी लागेल. सुप्रिया सुळे बारामती मतदारसंघातनं एक लाख साठ हजार मतांनी पराभूत. भाजपच्या श्रीकांत भारतीय यांचा सुप्रिया सुळेंवरती निशाणा. विजय शिवतारेंची व्यक्तिगत दुश्मनी नाही. सासवड विधानसभेची जागा मिळाली तेव्हा शिवतारेंनी शरद पवारांबाबत वक्तव्य केलं, त्यामुळे अजितदादांनी तशी भूमिका घेतली. आता शिवतारेंची स्क्रिप्ट कोण लिहितंय याचा शोध सुरू, सुनील तटकरेंचं वक्तव्य. मावळ तालुक्यातील अजित पवार गटाचे कार्यकर्ते विजय शिवतारेंच्या विरोधात आक्रमक. शिवतारेंनी अजित पवारांची माफी मागावी, अन्यथा शिवतारेंना मावळमधनं मुंबईला जाऊ देणार नाही, कार्यकर्त्यांचा इशारा. सुनेत्रा पवार बारामती दौऱ्यावर, शहरातल्या मुख्य बाजारपेठेत पदयात्रा काढत नागरिकांची भेट घेतली. यावेळी सुनेत्रा पवारांचं ठिकठिकाणी नागरिकांकडून स्वागत केलं गेलं. बारामतीमधील प्रत्येक व्यक्ती आमच्या कुटुंबाचा सदस्य आहे. बारामतीकरांनी पाठिंबा दिल्यामुळेच अजित पवार आज सर्व कामं करू शकतात, बारामतीच्या भाषणात सुनेत्रा पवारांचं वक्तव्य. बारामती सुनेत्रा पवारांच्या उपस्थितीत टकारी समाजाचा संवाद मेळावा. टकारी समाजाच्या प्रश्नांमध्ये अजित पवार आणि आपण स्वतः लक्ष घालू, सुनेत्रा पवारांचं आश्वासन.
युगेंद्र पवारांना अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा घेराव. सोशल मीडियावरती अजित पवारांची बदनामी करत असल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. कार्यकर्त्यांकडून काही चुका झाल्या असतील तर दुरुस्त करू, युगेंद्र पवारांचं अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांना आश्वासन. परभणी लोकसभा भाजपनं लढवावी, भाजप युवा मोर्चाचे महाराष्ट्र अध्यक्ष राहुल लोणीकर यांची मागणी. परभणीच्या जागेवरनं महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी आमने सामने. मानहानीच्या दाव्यासंदर्भात आपण खोट्या धमक्यांना घाबरणार नाही. दापोली रिसॉर्ट घोटाळ्याचा हिशेब अनिल परबांना द्यावाच लागेल, किरीट सोमय्यांचं वक्तव्य. राज्यातल्या सर्व समाज बांधवांनी शंभर टक्के मतदान करावं. मराठ्यांचा शिक्का काय असतो हे चोवीस तारखेच्या सभेमध्ये सांगू. ते बोलतात म्हणून आपण बोलतो, गृहमंत्र्यांना मनोज जरांगेंनी ठणकावलं. आपण राजकारणात यायचं नाही तर चळवळ मोठी करायची, मनोज जरांगेंचं वक्तव्य. बीड पोलीस जालन्याच्या आंदोलकांना त्रास देतात, गृहमंत्र्यांनी समज द्यावी अन्यथा महागात पडेल, जरांगे पाटील यांचा इशारा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.